ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी सांगण्यात आले की त्या ठिकाणी मायबाप हो, जर तुम्हाला पर लोकांपासून पीडेचा दोष वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या बिल्वपत्राला त्या ठिकाणी घेऊन 5 प्रकारचे बिल्वपत्र आपण त्या ठिकाणी घ्यायचे. 5 बिल्वपत्र त्या ठिकाणी एका लोट्यामध्ये त्या ठिकाणी घ्यायचे आणि ते जल घेऊन आपण त्या ठिकाणी मायबाप हो महादेवाच्या मंदिरामध्ये जायचंय. आणि महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर पाचही त्या ठिकाणी असणारे बिल्वपत्र महादेवाचे जे त्या ठिकाणी पंचयतन आहे ना, शिवपंचायतन, एक गणेशजींजवळ, एक कार्तिकीजवळ, एक अशोक सुंदरीजवळ, एक त्या ठिकाणी मायबाप हो खाली असणाऱ्या आईसाहेबांजवळ आणि एक पिंडीवर, असे 5 बिल्वपत्र असे अनुक्रमे त्या ठिकाणी ठेवून त्यानंतर ते जे जल आहे ते जल अगोदर थोडं जलाधारीमध्ये टाकायचंय आणि नंतर त्या ठिकाणी मायबाप हो मनातली कामना मनातल्या मनात बोलून त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी भगवंतावर अर्पण करायचंय, पाणी जल अर्पण करायचंय. असं केल्यानंतर मायबाप हो लवकरात लवकर तुमच्या जीवनातलं दुःख नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्याविषयी वाईट कामना करणाऱ्याचं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं सोपं आहे. बरेच जण नंदीच्या कानात सांगतात, त्याची सुद्धा पद्धत आहे. नुसतं जाऊन सांगू नका, बिल्वपत्र घ्या, बिल्वपत्राला मध लावा आणि मध लावून ज्यावेळेस आपण कानात सांगतोय त्यावेळेस आपण उजव्या हातामध्ये बिल्वपत्र घेऊन त्या बिल्वपत्राला अशा स्थितीने घेऊन ते बिल्वपत्र नंदीच्या त्या ठिकाणी असणाऱ्या या भागाला आपण लावून आणि मग कानात बोला. याने काय होतं, बिल्वपत्र म्हणजे साक्षात भगवान शंकराचं स्वरूप आहे आणि भगवान शंकर म्हणजे जे नंदी भगवंतांपासून महादेवापर्यंत जायला वेळ लागतो, कारण नंदीला डायरेक्ट आज्ञा नाही बरं का महादेवापर्यंत जायला, ते बिल्वपत्र मध्ये येतं आणि आपली जी कामना आहे ही लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण होते. म्हणून हा सुंदर उपाय की आपण त्या ठिकाणी मध लावून त्या ठिकाणी मायबाप हो भगवान नंदिकेश्वरांच्या त्या ठिकाणी आपण कपाटावर बिल्वपत्र ठेवून आणि मग तुम्हाला कानात काय सांगायचंय तुमच्या पद्धतीने सांगा. खरं सांगू का माय, काहीच सांगू नका, तर सगळं माहिती आहे. तुम्ही वेडापणा करताय सांगायचं काय, देवाला माहित नाही अशी एक तरी गोष्ट आहे का जगामध्ये? खरं सांगा बरं, तुम्ही खरं सांगा, तुमच्या मनात काय चालू आहे ना आता? योगेश महाराज जरी कळत नसेल ना, पण त्या बापाला कळतंय <laughs> कोणाच्या मनात काय चालू आहे, कोण चांगल्या भावनेने पाहतंय, कोण कशा भावनेने ऐकतंय, कोण कसे, कोणाच्या मनात काय भावना आहे. तुम्ही जशी भावना ठेवाल तसं तुम्हाला फळ भेटल्याशिवाय राहणार. मनातली भावना महत्वाची आहे. बोलून बोलून त्या ठिकाणी खरं सांगू का, आपण मागितल्यानंतर मागू नका कधी, मागितल्यानंतर आपली अवकात आहे तेवढंच त्या ठिकाणी आपल्याला देतो, हो की नाही? आपण जेवढं मागितलं तेवढंच मिळतं आणि न मागितल्यावर आपल्याला आहे त्यापेक्षा अधिक पटीने मिळतं. तो त्याच्या अवकातीनुसार देतो आणि त्याची अवकात खूप मोठी आहे, म्हणून मागून त्या ठिकाणी आपला कमीपणा करू नका. भोले बाबाला फक्त एकच सांगायचं, बाबा आप सब जानते हो, आप सारे जग की जानते हो, आपको सब पता है, जिसमें मेरा भला होगा वो आप कर दीजिए, मुझे और दूजा कोई नहीं चाहिए. इसलिए हमारा भला किसमें ये भोलेनाथ को पता है. दुसरी गोष्ट अजून लक्षात ठेवा, कथा सांगेल मी. कधी कधी तुमची मनोकामना पूर्ण होत नसेल तर त्याला कारण आहे. मनोकामना का पूर्ण होत नाही याला कारण सांगतो. याला कारण एक उदाहरण सांगतो तुम्हाला, उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल. एका माणसाचं पेस्टिसाइडचं दुकान होतं. पेस्टिसाइड करतं ना तुम्हाला, हो, कीटकनाशकांचं दुकान होतं. पॉइझन तो विकत होता, विष विकत होता. आणि घरामध्ये एक बाळ होतं लहानसं. ते लहानसं बाळ गेलं, पप्पा म्हणले काय, मला या डब्यातलं प्यायचंय. काय म्हणते पोरग, पप्पा मला या डब्यातलं प्यायचंय. त्याला वाटलं कोल्ड ड्रिंक्स असेल, मला या डब्यातलं प्यायचंय. देईल का बाप? देईल बाप का? बापाला काय वाटेल, जरी याला कळत नसेल की हे पिल्यानंतर काय होणार आहे, पण मला कळतं ना की हे पिल्यानंतर याचं काय होणार आहे. तसं भोले बाबा जर कधी कधी तुमची मनातली इच्छा पूर्ण करत नसेल तर त्यामागे बाबाची असणारी इच्छा वेगळी असेल. बाबाला माहिती आहे, जरी याला कळत नसेल की आपण काय मागावं, पण याचं भलं कशामध्ये आहे हे मला कळतंय, म्हणून हा काही मागितलं चालेल, पण मला जे पाहिजे याचं भलं ज्याच्यात असेल तेच मी देईल, दुसरं याला देणार नाही. म्हणून मनातली इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून कधीही नाराज होऊ नका. बाबा सबकी जानते हैं और बाबा सबकी सुनते हैं, इसलिए कभी नाराज नहीं होना. दक्ष राजा त्या ठिकाणी मायापो आपली मुलगी जन्माला आली, जरा मोठी झाली आणि त्या मुलीचा विवाह आता त्या ठिकाणी करावा ठरलं होतं. त्या ठिकाणी आपल्याला महादेवाशी तिचा विवाह करायचा आहे, परंतु शेवटी त्या ठिकाणी दक्ष आहे ना, अहंकार आहे त्याला, म्हणून तो त्या ठिकाणी ते करण्यासाठी उद्युक्त होत नाही. पण नंतर ज्या वेळेस त्या ठिकाणी महादेवासोबत मासाहेब सती यांचा विवाह झाला, विवाह झाल्यानंतर त्यांनी आपल्याला स्वतःला राहण्यासाठी काशीची उत्पत्ती केली आणि काशीची उत्पत्ती केल्यानंतर काशीमध्ये न राहता ते कैलासात राहायला गेले. ते का गेले याची कथा आपण उद्याला ऐकणार आहोत. कारण ती कथा कोणाची आहे तर ती कथा कुबेराची आहे. कोणाची आहे? जो आपल्या सगळ्यांना जास्त आवडतो. कोण आवडतो आपल्याला? कुबेर. त्या कुबेराची कथा आहे. कुबेराचा जन्म कसा झाला ते आपण उद्याला त्या पाहू ती कथा. कैलासात का गेले आणि कैलासात राहिल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी कोणत्या कोणत्या त्या ठिकाणी चरित्र केले ते सगळं आपल्याला उद्या पाहायचं आहे. दक्षाकडे सगळं काही आहे, संपत्ती आहे, धन आहे, सर्व काही आहे, पण दक्षाकडे अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे अहंकार. माणसाकडे आहे आपल्या पात्रतेपेक्षा अधिक गोष्ट जर एखादी मिळून गेली तर त्याला अहंकार येतो. खरं तर ही मंडळी, मी खरंच यांचं कौतुक करावं असं वाटतं की एवढं सगळं असताना हे लोक खूप नम्रतेने राहतात. नम्रता जीवनात येणं ही सुद्धा भगवंताची कृपा लागते, हो नाही? नाहीतर अहंकार इतकी वाईट गोष्ट आहे ना. मगाशी आपला विषय झाला, माणूस सर्वोच्च पदाला गेल्यावर सुद्धा जर माणसाला अहंकार आला तर माणूस परत त्या ठिकाणी खालच्या पदाला येऊ शकतो. म्हणून माणसाला अहंकार अजिबात यायला नको. म्हणजे बोलण्यातून कधी अहंकार मला दिसला नाही. ते आताही म्हणतात मी तुमचा लेकरू आहे. अहंकार जीवनात नको.
मायबाप हो, काय झालं, दक्षाकडे अहंकार आला. काय केलं दक्षाने? भोलेनाथ एका सभेमध्ये असताना दक्षाला प्रजापती नावाचं पद भेटलं, जगाचा मालक झाला. आणि एका सभेमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी मायबाप हो सगळेजण बसले आहेत आणि भोलेनाथ सुद्धा बसले आहेत. आपणा सगळ्यांना ठाऊक आहे की भोलेनाथांना भजनाशिवाय दुसरं काही आवडत. आता हा प्रॉब्लेम वेगळा आहे की भोलेनाथांना भजन आवडतं ना आपल्याला ते भजनावर प्रेम करतात, आपण भोजनावर प्रेम करतो. खरं सांगू का, आता तुम्ही दररोज कार्यक्रमांना फिरतात, या दररोजच्या कथेपेक्षा भंडाऱ्याला गर्दी जास्त राहते. भजनाला 60 आणि खायला 360 राहतात. अशी परिस्थिती. लोकांना भोजन आवडतो, इतकं भोजनावर प्रेम करता, इतकं भोजनावर. आता मी इकडचं काही सांगत नाही, आपल्या खानदेशातलं सांगतो. आमचे काकू आहे, एवढं खाते. आता काय झालं, ती डॉक्टरकडे गेली. डॉक्टरकडे गेली, म्हणे डॉक्टर साहेब माझे गुडघे दुखायला लागले हो, खूप त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतोय, काय करावं? आता डॉक्टर साहेबांनी, आता डॉक्टर लोक म्हणजे त्यांच्या, तुम्ही मला महाराज आज आमच्या म्हणजे पाहिल्यावर ओळखून घेतात की काय प्रॉब्लेम आहे. त्यांनी विचारलं, म्हणे मावशी विचारू का तुम्हाला, तुमचं वजन किती आहे? म्हणजे खरं सांगू का, डॉक्टर जर हुशार असेल ना, गोळ्यांपेक्षा अर्ध दुखणं त्या बोलण्यातच जातं बरं का. म्हणले कशामुळे असेल बरं, तुमचं वजन किती आहे? म्हणे दादा काही जास्त वजन नाही, फक्त 110 किलो वजन म्हणे. डॉक्टर साहेबांनी डोक्याला हात लावला, म्हणले अवघडच झालंय बरं का. दीपक दादा ते मुन्ना डॉक्टरकडे गेले होते, मुन्ना डॉक्टर ओळखता ना तुम्ही? तर डोक्याला हात लावला आणि डोक्याला हात लावल्यानंतर त्या ठिकाणी विचार करू लागले. म्हणले ठीक आहे आजी, काकू तू जेवण किती करते? म्हणजे खरं सांगू डॉक्टर साहेब, आता वयानुसार जास्त जेवण जात नाही. म्हणले वय खूप झालं, जास्त जेवण जात नाही, दररोज फक्त 20 पोळ्या, 5 प्लेट भाजी, 2 प्लेट राईस खाते. म्हणले डॉक्टर साहेब म्हणले काकू सांगू का, तुला जे सांगेल ते औषध आहे. म्हणले म्हणे काय करू? म्हणे मी जे सांगेल ते औषध आहे. म्हणे खरंच? म्हणे हो. म्हणे मग काय करायचं, तू फक्त एक काम कर, दररोज फक्त 10 पोळ्या घे, 2च प्लेट भाजी घे आणि राईस अजिबात खाऊ नको, भात अजिबात खाऊ नको. म्हणे हेच औषध आहे? म्हणले हेच औषध आहे. म्हणे हेच औषध आहे? म्हणले हेच औषध आहे. मग हे औषध जेवणाच्या अगोदर घ्यायचं का नंतर घ्यायचं? म्हणले इतकं अवघड आहे. काही लोकांना खायल्याशिवाय कळतच नाही बुवा, फक्त आनदेव नाही, पोटाचा विचार करतो जरा नाही. मायबाप हो, परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी माणसाला आहे त्यापेक्षा बघा, कर्जा हो जाए इतना खर्चा मत करो. कर्ज होईल एवढा खर्च करायचा नाही, आजीर्ण होईल एवढं खायचं पण नाही माणसाने. लिमिट पाहिजे कुठल्याही गोष्टीला. नाही रात्री झोप येणार नाही एवढं सुद्धा आणि तिचं धन कमवू नका. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचार वेच करी.
जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस जर कोण असेल ना, ज्याला पडताच अंथरुणावर पडताच झोप येते, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. आता ही मंडळी आम्ही तर सगळे झोपेसाठी तरसतो, कधी झोप भेटेल आपल्याला. खरं सांगू का, 3 लोकांना म्हणजे 4 लोकांना तशी रात्रीची झोप नाही बरं का. त्याच्यामध्ये मुख्यत्वे तुम्हाला सांगतो, पहिलं म्हणजे कुत्र्यांना रात्रीची झोप, रातभर बिचारा इकडे तिकडे फिरत असते. 2 नंबर चोरांना रात्रीची झोप, आणि तिसरा आम्हाला कीर्तनकारातली झोप नाही राहत नाही. आम्हाला बी खूप फिरावं लागतं, प्रत्येक गाव परत आम्हाला कुत्रेच भेटतात सुरुवातीला. तिथं म्हणतात आई आपका इंतजार था. गाडी मागे जसे सुटतात ते गाडी गावातून निघेपर्यंत ते काही दम मारत नाही, भुकतातच ते. आवाज लई विचित्र असतो त्यांचा. ऐकायचंय का तुम्हाला आवाज? होऊन जाऊ दे, काही होत नाही, आपलंच घर आहे सगळं, आपले लोक कसे. जॉईंट मध्ये होता का ते? इथं काही नाही होत. त्या धुळ्याच्या कथेमध्ये 10-12 ओरिजिनल आले होते ना. ते नॅचरल ठेवायचं माणसाने. खरं तर त्या ठिकाणी मायबाप हो, हे पोरं आता उद्या दिवसभर हेच प्रयत्न करतील बरं, ते कथेतलं लक्षात ठेवा. दक्षाला अहंकार झाला, त्याने पाहिलं सगळेजण उठले पण एक नाही उठला. कोण? दक्ष आल्यानंतर सगळी सभा उठली, फक्त भोलेनाथ नाही उठले. आपला प्रॉब्लेम काय असतो, आपल्याला 100 लोकांनी राम राम करू द्या, नमस्कार करू द्या, आणि एकाने नको करू द्या. 100 नमस्कार केला हे आपल्या लक्षात राहत नाही, पण एकाने आपल्याला नमस्कार का नाही केला आपल्या मनात दुखलं जातं. याला हेही दक्षाचं असंच घडलं. 1000 लोक, 1000 देव, 33 कोटी देव उभे राहिले आणि फक्त त्या ठिकाणी भोलेनाथ उभे नाही राहिले. आणि याचं मनात दुखलं गेलं दक्षाला, आणि दक्षाला राग आला. दक्षाने मोठ्या यज्ञाचं त्या ठिकाणी आयोजन केलं आणि यज्ञाचे आयोजन केल्यानंतर त्या ठिकाणी दक्षाने काय केलं तुम्हाला माहितीये? सगळ्यांना आमंत्रण दिलं, पण भगवान महादेवांचा अपमान करण्यासाठी महादेवांना आमंत्रण दिलं नाही. आणि आमंत्रण न दिल्यामुळे घटना अशी घडली त्या ठिकाणी मायबाप, सर्व देवतांना सांगितलं, बाबांनो तुम्ही येताना सगळ्यांनी कैलास पर्वत मार्गे यायचंय. सर्वांनी वाहनं काढली आपली, कैलास पर्वत मार्गे जायला लागली. कैलास पर्वत मार्गे का? सतीला दाखवायचं होतं की तुझा पती मूर्ख आहे आणि मला त्या मार्गाने तुला घेऊन जाणार नाही, तुला जाऊ देणार नाही. जसे प्रत्येक देवाचं विमान खाली यायचं, सती माता खाली बसलेली, सती माता फुलं तोडण्यासाठी गेल्या होत्या आणि प्रत्येक देवी विचारायची, का ग सती तुला आमंत्रण नाही का? हे सती तू नाही येत का? सती तू नाही चालत का? नाही नाही मी नाही येत, तुम्ही इकडे लक्ष द्या, ते करतायत त्यांचं काम.
कुठं चालल्या का तुम्ही? तुम्ही कुठं चालल्या सांगा ना. ते सांगायचे, अगं तुझ्या बापाकडे कार्यक्रम आहे, तुला नाही बोलवलं का? खरं सांगू का महिला मंडळ, तुमच्या वडिलांचं तुमच्या भावाचं कितीही चुकलं तरी तुम्ही त्यांचीच बाजू घेतात, हो नाही? त्यांची बाजू घेतात तुम्ही. पण सती मातेला दुखलं जायचं. आणि आपल्या महिला मंडळाचा एक प्रॉब्लेम असतो. काय प्रॉब्लेम असतो तुम्हाला माहिती आहे का? समजा एखाद्या व्यक्तीकडे विवाह सोहळा आहे, लग्न आहे, सगळ्या गलीमध्ये आमंत्रण दिलंय आणि एक घर सोडलंय, आणि ते जे घर सोडलंय ना तिथंच बरोबर या जमून सगळ्या येतात आणि जमून काय म्हणतात, ताई तुम्ही जेवणले चालते नाहीत का? यांना माहिती राहतं इथं आमंत्रण नाहीये, पण तिथंच बोलतील. ती बाई काय करावं तिला कळत नाही. जखमेवर मीठ टाकायला खूप आवडतं लोकांना, नाही? ताई तुम्ही जेवायला येत नाहीत का? नाही का ब काय जाय तुम्ही जेवण घे का? ते बिचारीला नाईला जाऊन सांगावं लागतं, बाई आमच्याकडे आमंत्रण. त्या बाईच्या तोंडावर काय म्हणतात त्या, देखा चांगलंच आहे काही, एकच घर सोड ना, त्यातले वाटायला पाहिजे होतं, चुकीनं करतच नाही. त्या बाईच्या तोंडावर म्हणतात. आणि तिथून थोडं पुढे गेले का या विगोड गुन्हा येतात. म्हणून कालही बोलून गेलो, लोगो को कहने दो, लोक कुछ तो कहेंगे. लोकांचं बोलल्यावर कधी ते मगाशी बोलून गेलं चार विरोधात. खरं सांगू का, घरात 10 लोक असतात, त्या 10 लोकांमध्ये नेहमी आपले 4 विरोधात राहतात. घरातल्या 10 लोकांमध्ये 4 विरोधात राहतात. आपल्या घरातल्यांकडून आपण अपेक्षा करू शकत नाही, तर एवढ्या मोठ्या विस्तारामध्ये काय अपेक्षा करावी की सगळ्यांनी आपल्याशी चांगलं वागावं, चांगलं बोलावं, हा विचार कधीच करू नका, कधीच नाही. निंदा करणाऱ्याला पहिला राम राम करावा. कोणाला? तुकाराम महाराज म्हणतात निंदकाचे घर असावे देशामध्ये, बरोबर ना? नाही, विस्तारमध्ये, गल्लीमध्ये, शेजारीच पाहिजे. बर, शेजारीच पाहिजे. पहिला राम राम त्यानेच घालावा आपल्याला, आणि आपण बी पहिला राम राम त्यालाच करावा, त्यालाच पहिला राम राम. टेन्शन नाही घ्यायचं, त्याला कितीही निंदा करू दे, टेन्शन घ्यायचं नाही. ते विचार इतकं उपकार करतं आपल्यावर, त्याचं स्वतःचं घरचं खाऊन आपलं पाप धुवायचं काम करतं, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. मी नेहमी एक उदाहरण विनोदाने सांगतो, कुणी त्याचं मनावर लावून घेऊ नका, सांगतो मी, मला सवय जायते सांगायची. एकदा काय झालं, एका गावामध्ये हत्ती आला. काय आला? हत्ती. आणि हत्ती आल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या गावाला आनंद झाला, इतका आनंद, प्रत्येक जण त्या ठिकाणी त्या हत्तीच्या पूजनासाठी कोणी त्या ठिकाणी माफो कुंकू आणत होतं, कोणी त्या ठिकाणी लहान लहान लेकरं त्या हत्तीच्या मागे पुढे पडत होते. सगळ्यांना आनंद, सगळ्यांना आनंद हत्ती आल्याचा. फक्त एका जातीला आनंद नव्हता. ती जात कोणती असेल बरं? बोला बोला, कोणती?
कुत्रे ते भुंकत होते. ते कुठं भुंकत होते? हत्तीच्या पुढे का मागे? कुत्रा हत्तीच्या पुढे भुंकतात का मागे भुंकतात? मागे भुंकतात, पुढे भुंकत. त्यांना माहिती आहे, पुढे जर भुंकलं तर कधी सोंडमध्ये उचलून फेकून दिल सांगता येत, ते मागे भुंक. मग माझ्यासारखा एक कथाकार गेला आणि त्यांना विचारलं, का रे बाबा तुम्ही का भुंकतात, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे, हत्तीचं काही तुमचा प्रॉब्लेम आहे का? म्हणजे महाराज काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणले हत्तीचं तुमचं घराला घर दाराला दार काहीच नाही महाराज, मग तुम्ही भुंकतात का, याला कारण काय? त्यावेळेस त्या कुत्र्यांनी मला सांगितलं. मग तुम्हाला महाराज तुम्हाला कुत्र्यांची भाषा समजते का? समजते आपल्याला सगळी भाषा. म्हणले महाराज प्रॉब्लेम असा आहे, आमचं आणि हत्तीचं काही घेणं देणं नाही, त्याच्याशी आमचं वैर नाही, पण प्रॉब्लेम असा आहे, हे लोक इतकी विचित्र आहेत, आम्ही जर दाराशी गेलो तर आमचे आमचे आम्हासाठी या देणका काढतोच म्हणे या, आणि हत्ती आल्यानंतर त्याचं पूजन करतायत, म्हणजे आम्हाला हत्तीशी प्रॉब्लेम नाहीये, लोक हत्तीला पूजता काय याच्याशी प्रॉब्लेम आहे, हो की नाही? आम्हाला दाराशी येऊ देत नाही, हत्तीची पूजा करतात, हा प्रॉब्लेम आहे. म्हणून कधीही मनामध्ये खंत बाळगायची नाही, लोकांना करू दे निंदा, कोणी निंदो अथा वंदो आपले असो स्वदंदो. देवाची पूजा करणं सोडू नका, चांगलं काम करणं सोडू नका, लोकांवर प्रेम करणं सोडू नका, लोकांसाठी चांगलं कर्म करणं सोडू नका. एक दिवशी आपल्याला फळ भेटल्याशिवाय राहत नाही. दक्ष राजाने काय केलं, मुद्दाम अपमान करायचा ठरवलं महादेवांचा. आता ते आता महादेव म्हणजे कोण आहे तो? महादेव म्हणजे आशुतोष आहेत, त्यांना कुठली आशाच नाही येत, अपमान कुठं? ज्याला आशा असते ना त्याला अपमान होतो वाटतो बरं का. मला सन्मान मिळावा, अमुक अमुक ठिकाणी जाऊन मला सन्मान मिळावा अशी आशा आहे, आणि तो सन्मान नाही मिळाला की त्याला अपमान वाटतो, बरोबर नाही पाटील? त्याला अपमान वाटतो. म्हणून त्या ठिकाणी त्या अपमानाची आशा नसावी. आणि भगवान महादेवाला जगात कुठलीही आशा आशुतोष आहे. ते घडलं असं, सती माता धावत धावत आली भोलेनाथांकडे. बोले भोलेनाथ स्वामी बोलो सती. म्हणजे मला माझ्या आई वडिलांकडे जायचंय. म्हणजे काय काम आहे? त्यांच्याकडे यज्ञ आहे. हो, पण तुला आपल्याला आमंत्रण नाही. म्हणले खरं सांगू स्वामी, मुलीला बापाकडे जाण्यासाठी आमंत्रणाची गरज लागत. खरं तर माणसाने काही ठिकाणी बोलवल्यावर सुद्धा जाऊ नये, काही ठिकाणी बोलवल्याशिवाय जाऊ नये, आणि काही ठिकाणी नाही बोलवलं तरी गेल्याशिवाय राहू नये. कथा कीर्तन आहेत, काही बोलवायची आवश्यकता नाही, आपण जाऊन थांबावं. एखादा पार्टीला बोलत असेल, बोलवलं तरी जायचं नाही. आणि एखादा त्या ठिकाणी मायबाप एखाद्या ठिकाणी काही सुख दुःख काही घडलं असेल, नाही बोललं तरी गेल्याशिवाय राहू नये. आणि काही कोणाकडे लग्न समारंभ असेल तर त्या ठिकाणी बिना आमंत्रणाचं जाऊ नाही, अपमान होण्याची दाट शक्यता असते.